सुस्वागतम. जिल्हा परिषद माध्यमिक शाळा तलवाडा, तालुका गेवराई, जिल्हा बीड. मुख्याध्यापक श्री विजय डोंगरे सर, वर्ग शिक्षिका श्रीमती अनिता सहदेव तातुडे. आपल्या उपक्रमाचे नाव आहे let's plant two trees, 12 September 2024. मित्रांनो, झाडे का बरं लावायची? तर मित्रांनो, आपल्याला झाडाचे अनेक उपयोग आहेत. झाडे आहेत म्हणून आपण आहोत. झाडामुळे आपल्याला सावली, फळे, फुले, पाने मिळतात. इतकेच नाही तर जेथे भरपूर झाडे आहे तेथे भरपूर पाऊस देखील पडतो. मग पाऊस नाही पडला तर आपल्याला पाणी कुठून मिळणार? म्हणून आपण झाडे लावायची आणि आपल्या प्रत्येक वाढदिवसाला झाडं लावायचीच. शिवाय पावसाळ्यामध्ये आपल्या शेतामध्ये किंवा रस्त्याच्या दोन्ही बाजूला किंवा डोंगराच्या पायथ्याशी भरपूर वृक्षारोपण करायचे, कारण झाडं आपल्या आयुष्याचा सच्चा साथीदार आहेत. तर आता आपण सगळेजण झाडे लावायला तयार आहात ना?
चला मुलांनो, चला चला झाडे लावूया, माय बाप आपले जसे झाडे जपूया. चला मुलांनो, चला चला झाडे लावूया, माय बाप आपले जसे झाडे जपूया.
निसर्ग शाळा सांगत आहे धरणी सजवूया, झाडे लावूया.
झाडे लावूया, झाडे लावूया, झाडे लावूया, झाडे लावूया. पेरू, आंबा, फणस अरे चिंच लागते कशी, आवळा म्हणता नदी जिभेची पाझरते पटदिशी. वनराईला डोंगर म्हणतो घे चिखलाची उशी, तिथे वडाला लोंबत आहे आजोबांची मिशी.
एक एक रोपटे घामाने भिजवूया, झाडे लावूया.
झाडे लावूया, झाडे लावूया, झाडे लावूया.